हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण I B recruitment म्हणजे I B विभागामध्ये दोन हजार जागांची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्या जाहिरातीची माहिती पाहणार आहोत आणि या जाहिरातीची पी डी एफ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक तुम्ही ओपन करून पी डी एफ पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, जाहिरातच आहे ही मूळ जाहिरात. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच I B आणि पदाचं नाव आहे Assistant Central Intelligence Officer Grade Two. आता या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म कुठं भरायचे आहेत, तर W W W dot Maha dot G O V dot in किंवा W W W dot N C S dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. आता या ठिकाणी पहा, क्लासिफिकेशन म्हणजे पदाचं नाव त्यांनी परत दिलेलं आहे, Central gen General Central Service Group C, non gazetted, non ministerial. त्याच्यानंतर ओपनसाठी म्हणजे अनरिझर्व नऊशे एकोणनव्वद जागा आहेत. ई डब्ल्यू एससाठी एकशे तेरा जागा आहेत. ओ बी सीसाठी चारशे सतरा जागा आहेत. एस सीसाठी तीनशे साठ जागा आहेत. एस टीसाठी एकशे एकवीस जागा आहेत. अशा एकूण दोन हजार जागा आहेत. त्याच्यानंतर वेतन जे आहे ते लेवल सातचं वेतन आहे. त्याचं म्हणजे चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे प्लस अलाउन्स असा असणार आहे. आता क्वालिफिकेशन काय असणार आहे ते पाहूयात. तर शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेलं आहे graduation or equivalent from a recognised university, म्हणजे कोणत्याही शाखेची पदवी ही शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. त्याच्यानंतर वयाची जी पात्रता आहे ती आहे ओपनसाठी अठरा ते सत्तावीस वर्षे. त्याच्यानंतर एस सी म्हणजे एस सी आणि एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे, म्हणजे त्यांना बत्तीस वर्षापर्यंत, आणि ओ बी सीसाठी तीन वर्षांची सूट आहे, म्हणजे त्यांना तीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. त्याच्यानंतर परीक्षेची जी फी आहे ती अशी दिलेली आहे, जनरल आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी सहाशे रुपये फी असणार आहे. म्हणजे त्यांनी एक्झाम फी शंभर रुपये आणि रिक्रुटमेंट प्रोसेसिंग फी पाचशे रुपये असे सहाशे रुपये फी असणार आहे. आणि एस सी, एस टी, महिला आणि एक्स सर्व्हिसमन यांच्यासाठी हे शंभर रुपये माफ आहेत, परंतु त्यांना पाचशे रुपये फी भरावीच लागेल. तर सरळ शब्दात सांगायचं झालं तर ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी सहाशे रुपये फी आहे आणि ओ बी सीसाठी सुद्धा सहाशे रुपये फी आहे, परंतु एस सी, एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅन व महिला यांच्यासाठी पाचशे रुपये फी आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे नऊ जानेवारी दोन हजार एकवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता आपण परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे ते पाहूयात. तर ही परीक्षा तीन टप्प्यांमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये म्हणजे रिटन एक्झामचे दोन टप्पे असणार आहेत आणि इंटरव्ह्यू असणार आहे.
त्याच्यामध्ये जो पहिला पेपर म्हणजे tier one exam only online mode, म्हणजे फक्त ऑनलाईनच होणार आहे. त्याला एक तास आहे आणि शंभर मार्क्स आहेत. त्याच्यामध्ये हा जो सिलेबस आहे तो general awareness, quantitative aptitude, numerical analytical logical ability, English language and general studies यांचा समावेश आहे. हे ही हा जो पहिला पेपर आहे, हा पेपर जे विद्यार्थी क्वालिफाय होतील, पास होतील, त्यांना दुसरा पेपर देता येईल. आणि दुसरा पेपर आहे डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचा, म्हणजे पेननी आपल्याला लिहायचं आहे. त्याच्यामध्ये एसे तीस मार्क्स असतील, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन आणि प्रिसाईज रायटिंग वीस मार्क्स, असं एका तासामध्ये पन्नास मार्कांचा हा पेपर होईल. आणि हे दोन्ही पेपर जे विद्यार्थी क्वालिफाय करतील त्यांच्यासाठी इंटरव्ह्यू असणार आहे, तो शंभर मार्कांचा इंटरव्ह्यू असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ही जी नवीन जाहिरात आलेली आहे त्याची माहिती पाहिलेली आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.